श्री गणेशाय नमस्तुभ्यं सर्वसिद्धिप्रदायक सर्वमंगलमांगल्ये सर्वकष्टविनाशक. हे श्री गणेशा, तुला नमस्कार असो. तू सर्व सिद्धी देणारा आहेस, सर्व मंगलाचा मंगल आहेस आणि सर्व कष्टांचा नाश करणारा आहेस. तुझ्या चरणी माझे कोटी कोटी नमन. नमस्कार मित्रांनो, तुम्ही श्रवण करत आहात गणेश पुराणामधील प्रथम खंड यामधील अध्याय तिसरा. मागील व्हिडिओमध्ये आपण एका अत्यंत रोचक आणि शिक्षाप्रद कथेत डोकावलो होतो. राजा सोमकांताची कथा लक्षात आहे का? त्या कथेत राजा सोमकांत, ज्याच्याकडे अमाप संपत्ती होती, पण एक दिवस त्याला कुष्ठरोग झाला. सगळं काही गमावून तो वनात गेला आणि तेथे त्याची भेट झाली महर्षी भृगुशी. भृगु ऋषींनी त्याला सांगितलं, राजन, तुझ्या पूर्वजन्मीच्या पापामुळे तुला हा रोग झाला आहे, पण यावर एकच उपाय आहे, गणेश पुराणाचं श्रवण आणि पठण. हे ऐकल्यावर राजा सोमकांताने ठाम संकल्प केला की तो गणेश पुराणाचे पठण करणार. आणि मित्रांनो, हाच तो क्षण आहे जिथून आजची आपली कथा सुरू होणार आहे. तर आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत राजा सोमकांताचा संकल्प, त्याची श्रद्धा आणि गणेश पुराण पठणाचे अद्भुत परिणाम. ही कथा शेवटपर्यंत नक्की श्रवण करा, कारण ही कथा अत्यंत पुण्यप्रद आहे आणि तिच्या श्रवणामुळे आपल्याला अपार लाभ होतात असं गणेश पुराणात स्पष्ट सांगितलं आहे. म्हणून मित्रांनो, कथेचा अनादर करू नका, ती एकाग्रतेने ऐका आणि ही कथा तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता चला सुरू करूया आजचा अध्याय, राजा सोमकांताचा संकल्प आणि गणेश पुराणाची महिमा. मित्रांनो मित्रांनो तुम्हाला कथा सुरू करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे. चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अनेक लोकांना या गणेश पुराणातील कथा श्रवणाचा लाभ होईल आणि त्याचे पुण्य तुम्हालाच लाभेल. चला तर कथेला सुरुवात करूया. गणेश पुराण ऐकण्याचा राजाचा संकल्प. महर्षी म्हणाले, हे राजा, कालांतराने हे झाड पुन्हा पूर्वीच. तुम्ही श्रवण करत आहात गणेश पुराणातील प्रथम खंडातील अध्याय तिसरा, गणेश पुराण ऐकण्याचा राजाचा संकल्प. महर्षी म्हणाले, हे राजा, कालांतराने हे झाड पुन्हा पूर्वीचे स्वरूप प्राप्त करेल. ते पुन्हा वाढेपर्यंत मी तुम्हाला गणेश पुराण ऐकवत राहीन. तुम्ही पुराण ऐकण्याच्या संकल्पाने आदिदेव गणेशाची पूजा करावी. त्यानंतर मी गणेश पुराणाची कथा सुरू करेन.
मुनिराजांच्या आज्ञेनुसार राजाने पुराण ऐकण्याचा संकल्प केला. त्याच क्षणी राजाला वाटले की त्याचे सर्व दुःख नाहीसे झाले. त्याने पाहिले तर कुष्ठरोगाचा कोणताही मागमूस शिल्लक नव्हता. स्वतःला पूर्णपणे रोगमुक्त आणि पूर्वीसारखे सुंदर पाहून राजा आश्चर्यचकित झाला आणि त्याने महर्षीचे पाय धरले आणि विनंती केली, हे प्रभू, मला गणेश पुराण सविस्तरपणे ऐकू द्या. महर्षी म्हणाले, हे राजा, हे गणेश पुराण सर्व पापांचा आणि संकटाचा नाश करणारे आहे. तुम्ही ते काळजीपूर्वक ऐकावे. फक्त गणपतीच्या भक्तींनीच ते ऐकावे, इतर कोणीही नाही. कलियुगात पापे खूप वाढलीत आणि लोक दुःख सहन करू शकणार नाहीत आणि त्याचे आयुष्य कमी होईल. त्यांचे पाप दूर करण्याचे साधन असले पाहिजे. हा विचार मनात ठेवून महर्षी वेदव्यासांनी मला ते सांगितले. त्यांच्या कृपेमुळेच मला भगवान गणाध्यक्षाच्या महान कथा ऐकण्याचे सौभाग्य मिळाले. महाराज, भगवान गजानन त्यांच्या साध्या स्वभावाच्या भक्तांना सर्व काही देण्यास सक्षम आहेत. ते नेहमी नम्र प्राण्यावर कृपा करतात. ते हे करतात, पण कोणालाही अहंकार करू देत नाही. जेव्हा तो गर्विष्ठ होता तेव्हा त्याने भगवान वेदव्यासजींना अपमानही केला, ज्यांना महान वैभव प्राप्त होते आणि ते सर्व वेदामध्ये तज्ज्ञ होते. त्यांच्या हृदयात त्यांच्या स्वतःच्या आणि इतरांमध्ये बलवान आणि दुर्लभ किंवा मूर्ख आणि विद्वान यांच्यात कोणताही फरक नाही. त्याने गर्विष्ठ लोकांचा अभिमान मोडून काढणे हे त्याचे अत्यंत महत्त्वाचे कर्तव्य मानले आहे. राजाने आश्चर्याने विचारले, प्रभू, भगवान वेदव्यास हे सर्व दुर्गुण, दोष आणि कमकुवतपणाच्या पलीकडले मानले जातात आणि ते सर्वज्ञ आणि भगवान नारायणाचे अवतार आहेत. त्यांच्यात अभिमान कसा निर्माण झाला? कृपया मला या सर्व गोष्टी सांगण्याची तसदी घ्या. महर्षी भृगु म्हणाले, राजेंद्र, वेदव्यासांनी वेदांचे चार भाग केले आणि त्यांच्यासाठी स्वतंत्र संहिता बनवल्या, ज्यामुळे त्यांचे रहस्य समजून घेणे कठीण झाले नाही. त्यांच्या अद्वितीय कार्याचे विद्वान समुदायात खूप कौतुक झाले. यामुळे त्यांना स्वतःचा खूप अभिमान वाटू लागला. मग ते वैदिक ज्ञान अधिक सुलभ करण्याच्या उद्देशाने त्यांनी पुराणे लिहिण्यास सुरुवात केली. महाराज, श्री गणेशजीचे हे मूळ देव आहेत, म्हणून सर्व कामात प्रथम गणेशजीचे स्मरण करण्याची परंपरा प्राचीन काळापासून चालत आली आहे. परंतु श्री वेदव्यासजी त्यांच्या पुराण रचनेच्या सुरुवातीला भगवान गणेशाची प्रार्थना करायला विसरले. परिणामी त्यांची स्मरणशक्ती कमकुवत होऊ लागली. ते अनेक महत्त्वाच्या गोष्टी विसरत असत. खूप काही आठवूनही त्यांना अनेक गोष्टीमध्ये यश मिळत नव्हते. काय करावे याबद्दल गोंधळून त्यांनी जगाचे पितामह भगवान ब्रह्माजीच्या सेवेत स्वतःला सादर केले आणि त्यांना प्रार्थना केल्यानंतर म्हणाले, ब्रह्मा, मी वेदांचे चार भाग करून पुराणांचे पठण सुरू केले होते.
परंतु आता मला काहीही समजत नाही, याचे मला खूप आश्चर्य वाटत आहे. मला काही कळत नाही की मी काय लिहावे. हे प्रभू, माझे ज्ञान कमी होण्याचे कारण मला सांगा. ब्रह्माजींनी ध्यान केले आणि मग म्हणाले, व्यास, तू तुझ्या ज्ञानाचा खूप अभिमान बाळगला आहेस, म्हणूनच तू भगवान गणेशालाही विसरला आहेस. पुराण लिहिण्याच्या सुरुवातीला तू आदिदेवाची पूजा आणि प्रार्थनाही केली नाहीस, मग तुझे ज्ञान का नष्ट होणार नाही? आता तू भगवान गणेशाला प्रसन्न कर. व्यासांना त्यांची चूक कळाली, पण त्यांना अजूनही गणेशाबद्दल काहीही आठवत नव्हते. म्हणून त्यांनी नम्रपणे ब्रह्माजींना विचारले, प्रभू, मला गणेशाबद्दल काहीही माहिती नाही. कृपया मला सांगा की गणेश कोण आहे, त्याचे रूप काय आहे, त्याच्या चरित्र्याचे वैशिष्ट्य काय आहे? ब्रह्माजी म्हणाले, सत्यवती नंदन गणेशजी हे सर्वात प्रसिद्ध आणि महान परमब्रह्मा आहेत. त्यांचे सात कोटी मंत्र आगम्यशास्त्रात उपलब्ध आहेत. त्यापैकी षडाक्षरी आणि एकाक्षरी मंत्र सोपे आहेत. जे भक्त त्यांची पूजा करतात त्यांना पाहूनही सर्व अडथळे नष्ट होतात. एकदा शिवजींनी त्यांच्या प्रतिष्ठापन पद्धतीवर प्रकाश टाकला होता, ते मी तुम्हाला सांगत आहे. हे व्यास, सकाळी शौचालयातून बाहेर पडल्यानंतर स्वतःला शुद्ध करा आणि पवित्र पाण्याने स्नान करा. शुद्ध कपडे घाला. पूर्वेकडे तोंड करून आसनावर बसा. आचमन, प्राणायाम आणि मानसोपचाराने पूजा करा आणि विधीपूर्वक प्रणव बीज मंत्रासह षडाक्षरी किंवा एक अक्षरी मंत्राचा जप करा. भगवान गजाननाचे रूप दर्शन होईपर्यंत जप सतत चालू ठेवा. या प्रकाराची पूजा केल्याने भगवान गणेश्वर निश्चितच प्रसन्न होतात. ब्रह्मदेवाकडून उपासनेची पद्धत शिकल्यानंतर व्यासांनी त्यांना नमस्कार केला आणि म्हणाले, हे ब्रह्मन, गणेश मंत्र आणि बीज म्हणजे काय? आतापर्यंत ते कोणी जपले आहे आणि त्यांना कोणत्या सर्व शक्ती प्राप्त झाल्या आहेत? ब्रह्माजी म्हणाले, व्यास, श्री गणेश हे ओंकारमय आहेत. सर्व वेद त्यांची स्तुती करतात. प्रणव हा सर्व मंत्राचे बीज आहे आणि त्यांच्याद्वारे भगवान गजाननाचा जप किंवा स्तुती केली जाते. केवळ प्रणवाचाच महिमा आहे. केवळ त्याचा जप करून देव, मानव, ऋषी, मुनी इत्यादी सर्वजण त्यांचे इच्छित ध्येय साध्य करू शकतात. व्यास म्हणाले, कृपया हे थोडे सविस्तर सांगा. गणेशाच्या महानतेबद्दल माझी उत्सुकता वाढत आहे. हे आजोबा, कृपया माझ्यावर दया करा. हे भक्तांनो, त्यावर ब्रह्माजींनी देवांना कामे सोपवणाऱ्या गणेशाचे वर्णन केले. ब्रह्माजी म्हणाले, द्वैपायन, मी तुम्हाला प्राचीन काळातील एक घटना सांगतो. जेव्हा जगाच्या प्रलयाचा काळ आला तेव्हा पाणी आणि हवेच्या भयंकर गोंधळामुळे जगाचा नाश झाला.
ब्रह्म आणि ब्रह्मात बुडल्यानंतर संपूर्ण विश्व अदृश्य झाले. त्यावेळी मी विष्णू आणि शिव एकत्र बसलो आणि विचार करत होतो की आता काय करावे. आम्हाला कोणताही उपाय सुचत नव्हता. मग आपण कोणाला विचारावे? कुठेही कोणीही दिसत नव्हते. तेव्हा सत्यवती सुवन आम्ही तिघेही पाताळ लोकात गेलो आणि कठोर तपश्चर्या केली, पण त्यातून काहीही निष्पन्न झाले नाही. जेव्हा आम्ही खूप थकलो तेव्हा आम्ही पृथ्वीवर परत आलो आणि इकडे तिकडे फिरू लागलो. सर्वत्र अंधार होता. त्यात एक जलाशय दिसत होता. ते खूप तेजस्वी होते, ज्याच्या मदतीने आकाशात प्रवास करणे खूप सोपे वाटत होते. पण भूक आणि तहान लागल्यामुळे आम्हाला जास्त फिरता येत नव्हते. आम्ही थकलो होतो आणि एका ठिकाणी थांबलो होतो. तेव्हा लाखो सूर्यासारखा प्रकाश आमच्यासमोर आला. आम्ही काळजीपूर्वक पाहिले तेव्हा आम्हाला भगवान गणाध्यक्ष त्या प्रकाशाच्या किरणात बसलेला दिसले. आम्ही लगेच त्यांना नतमस्तक होऊन प्रार्थना करू लागलो. विश्वाचे पालन करता, सर्वांचे स्वामी, सर्व कारणांचे कारण, मी तुला आदरपूर्वक नमस्कार करतो. वेद जाणणाऱ्या, अदृश्य असलेल्या आणि सर्व वरदान देणाऱ्या तुला नमस्कार. हे जगाचे पालन करता अखिलेश्वर, तुला नमस्कार असो. हे सर्व कारणाचे कारण हे प्रभू, तुला नमस्कार असो. हे नाथ, वेद जाणणाऱ्यांनाही तू अदृश्य राहतोस. हे सर्व वरदान देणाऱ्या परब्रह्म, तुला नमस्कार असो, तुला नमस्कार असो. पाच तिन्ही वेदांच्या प्रार्थना ऐकून मूळ देव गणेश म्हणाला, हे त्रिदेवा, मी प्रसन्न झालो आहे, कृपया वर मागा. मग आम्ही प्रार्थना केली, हे प्रभू, आम्हाला काय मागावे हे माहीत नाही, म्हणून कृपया आम्हाला योग्य क्रम द्या. तेच आमच्यासाठी सर्वोत्तम वरदान असेल. गणपती हसले आणि म्हणाले, ब्रह्मा, विष्णू, शिव, तुम्हा तिघांनाही तीन वेगवेगळी कामे देणे योग्य वाटते. चतुर्भुज तुम्ही सृष्टीचे काम करता, विष्णू तुमच्या देखभालीची जबाबदारी घेतात आणि शेवटी शिव तिचा नाश करतात. असे बोलून त्याने ब्रह्माला निर्मितीची शक्ती दिली आणि विष्णूला जगावर राज्य करण्याची शक्ती दिली आणि त्याचा दहा अक्षरी मंत्र गम क्षिप्रप्रसादाय नमः उपदेश केला. नंतर त्याने शिवाला त्याचा एक अक्षरी मंत्र गण आणि त्याचा सहा अक्षरी मंत्र वक्रतुंड हम आणि सर्व आगम्य विद्या आणि विनाशकारी शक्ती दिली. मग ब्रह्माजींनी विनंती केली, हे देवांचे स्वामी, हे गणांचे स्वामी, हे सर्व शक्तिमान परमेश्वरा, मला सृष्टीबद्दल काही माहीत नाही. मी ती कधीही पाहिली नाही, ऐकली तर दूरच, मग ती मी कशी निर्माण करू शकेन? त्यावर गणेश म्हणाले, हे चतुर्मुख, जर तुम्हाला विश्व पाहायचे असेल तर माझ्या शरीरात असलेल्या अनंत विश्वाचे निरीक्षण करा. मग माझ्या कृपेने तुम्ही सर्व कामं सहजपणे करू शकाल.
हे ऋषी, असे म्हणत त्यांनी मला दिव्य दृष्टी दिली आणि नंतर त्यांच्या शरीराने मला आत ओढले. त्यांच्या पोटापर्यंत पोहोचल्यावर मला अनंत ब्रह्मांड दिसले. तिथे मी स्वतःला विष्णू आणि शिवांना सर्व प्राण्यासह पाहिले. एका ब्रह्मांडात जे दृश्य दिसत होते तेच दृश्य इतर ब्रह्मांडातही दिसत होते. त्यामुळे मी गोंधळलो आणि गणेशाची स्तुती करू लागलो. मग गणेशजींनी त्याच्या उच्चवासाने मला बाहेर काढले. जेव्हा मी बाहेर आलो तेव्हा मला दिसले की तेथे कोणीही नव्हते, ना विष्णू, ना शिव, ना भगवान गणेश. मग मी विश्वाच्या निर्मितीबद्दल विचार करू लागलो. मला आपोआप वेद आणि शास्त्राचे ज्ञान मिळाले होते. जगात माझ्या इतके वेद जाणणारे कोणीही नव्हते, म्हणून मला सर्वत्र प्रशंसा मिळू लागली, ज्यामुळे माझ्या मनात खूप अभिमान निर्माण झाला. त्या अभिमानाने माझ्या कामात पूर्णपणे अडथळा निर्माण केला. विश्वाच्या निर्मितीदरम्यान माझ्या मार्गात अनेक अडथळे आले. मग मी भगवान गणेशाचे ध्यान करू लागलो आणि त्यांची स्तुती करताना मी फक्त एवढेच म्हटले, प्रभू, मला या आपत्तीपासून वाचव, हेरंबा, माझ्यावर दया करा. मग मला आकाशातून एक आवाज ऐकू आला, चतुरानन, वडाच्या झाडाखाली बसून तपश्चर्या करा. त्यासोबतच भगवान गणेशाचे ध्यान करत राहा आणि मंत्राचा जप करत राहा. असे दिसून आले की त्या विध्वंसात सर्व काही नष्ट झाल्यानंतरही फक्त एक मोठे वडाचे झाड उभे होते. त्या झाडाच्या पानावर एक लहान मूल पडले होते. मी काळजीपूर्वक पाहिले तर त्याचे रूप अगदी भगवान विनायकासारखे होते. त्याला पाहून मला खूप आनंद झाला आणि मी पुन्हा गणेश मंत्राचा जप करू लागलो. हे मुने, मग मी पाहिले की तो मुलगा हळूहळू माझ्याकडे आला आहे. तो म्हणाला, चतुरानन, तुमच्या सर्व चिंता सोडून द्या आणि माझ्या एका अक्षरी मंत्राचा दहा लाख वेळा जप करा. हा जप विधी पूर्ण झाल्यावर तुम्ही मला प्रत्यक्ष पाहाल. हे सुखद स्वप्न पाहिल्यानंतर मी झोपेतून जागा झालो. हे व्यास, मग मी एक अक्षरी मंत्राचा जप सुरू केला. शक्य तितक्या मार्गाने मी आदिदेवतेला प्रसन्न करण्याचा प्रयत्न केला. विधी पूर्ण झाल्यानंतर मला भगवान गणेशाचे प्रत्यक्ष दर्शन झाले. त्यांच्या अत्यंत तेजस्वी आणि अद्वितीय रूपाने माझे डोळे विस्फारले आणि माझी स्मृतीही गेली. त्याच क्षणी मला भगवान गजाननाचा खोल आवाज माझ्या कानात ऐकू आला. चतुरानन, मी तुम्हाला स्वप्नात वचन दिले होते की तुम्हाला दर्शन देईन. मी ते वचन पूर्ण केले आहे. आता तुम्ही माझ्याकडून तुमचे इच्छित वरदान मागून घ्या. हे ऋषी, मी भगवान गजाननासमोर नतमस्तक होऊन प्रार्थना केली, प्रभू, कामातील सर्व अडथळे दूर होत आणि मला शुद्ध ज्ञान मिळो, जेणेकरून मी तुमची स्तुती करू शकेन. यावर भगवान गणेश तथास्तु म्हणत अदृश्य झाले.
महर्षी भृगु म्हणाले, हे राजा, जेव्हा भगवान गणाध्यक्ष अदृश्य झाले तेव्हा ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती सुरू केली. सर्वप्रथम त्यांनी मारीच सारखे चौदा मानसपुत्र निर्माण केले आणि त्यांना विश्वाची निर्मिती करण्याचा आदेश दिला. पण तो एक महान तपस्वी आणि अत्यंत ज्ञानी असल्याने त्यांनी चतुराननच्या आज्ञेकडे लक्ष दिले नाही. मग चतुर्मुख असह्य यांनी स्वतः विश्वाची निर्मिती केली आणि मनशांतीने देवाचे ध्यान करू लागले. अशा प्रकारे मृत्यू मार्गात ब्रह्माजींना जे काही यश मिळाले त्याचे संपूर्ण श्रेय भगवान गणेशाच्या उपासनेला जाते. शौनकने सूर्यजींना विचारले, हे प्रभू, गणेशाची पूजा फक्त ब्रह्मा करत होते की इतर कोणत्याही देवतेनेही? विष्णू आणि शिव हे स्वतः सर्व शक्तिमान देव आहेत. ते दोघी अनुक्रमे संपूर्ण विश्वाचे रक्षण आणि संहार करतात, म्हणून दोघी आपापली कामे करण्यास सक्षम आहेत. मग ते गणेशाची पूजा का करतील? त्यांचे हे शब्द ऐकून सूतजी हसायला लागले आणि म्हणाले, हे ऋषी, तुम्ही असे विचित्र प्रश्न का विचारत आहात हे मला समजले. तुम्हाला या प्रश्नाद्वारे निश्चितच लोककल्याण करायचे आहे. खरं तर तुमचा हा विचार अत्यंत प्रशंसनीय आहे, कारण तो संपूर्ण जगाच्या हिताचा आहे. हे शौनक, आता मी तुमच्या प्रश्नाची उत्तरे देतो, ऐका. सर्व देवांनी वेळोवेळी श्री गणाध्यक्षाची पूजा केली. जेव्हा जेव्हा त्या देवाला त्याच्या कामात कोणताही अडथळा आला तेव्हा तो देव त्या स्वामीची भक्तिभावाने पूजा करू लागला. शक्तिरूपातील सर्व देवींनीही त्या गणपतीची पूजा करून त्यांचे इच्छित ध्येय साधले. प्रिय भक्तांनो, पुढे ऋषी म्हणतात, भगवान विष्णू यांनी केलेली विघ्नेश्वराची पूजा त्यांनी वर्णन केलेली आहे. हे ऋषी, मी आधीच वर्णन केले आहे की ब्रह्मदेवानेही गणेशाची पूजा केली. भगवान विष्णूनेही संकटात असताना त्याच देवाची पूजा केली. देवतेची पूजा करून त्यांना सिद्धी मिळाली होती. या संदर्भात स्वतः श्री ब्रह्मदेवाने व्यासजींना सांगितलेली कथा महर्षी भृगु यांनी राजा सोमकांत यांना सांगितली होती. मी तुम्हाला ती कथा सांगत आहे जी अपार आनंद देते. काळजीपूर्वक ऐका. एकदा ब्रह्मा जगाच्या निर्मितीत व्यस्त असताना भगवान विष्णूच्या कानातून मधु कैतब नावाचे दोन राक्षस जन्माला आले. ते भुकेले होते आणि इकडे तिकडे पाहू लागले आणि त्यांची नजर ब्रह्मावर पडली. मग काय, ते त्याला अन्न समजून त्याच्याकडे धावले. त्यांचे प्रयत्न पाहून ब्रह्मा त्यांचे प्रयत्न पाहून ब्रह्मा घाबरले. ते चिंताग्रस्त झाले आणि योगमायाला विनंती केली, हे देवी, भगवान विष्णूला जागे करा, नाहीतर हे राक्षस मला खातील. योगमायाच्या प्रेरणेने भगवान झोपेतून जागे झाले. सहा ब्रह्माला संकटात पाहून भगवानांनी त्यांचे पंचजन्य फुंकले, ज्याने एकूण तिन्ही लोक थरथर कापले. तो आवाज ऐकून मधुकैटभ सावध झाले आणि ब्रह्माला विसरून भगवान विष्णूवर हल्ला केला. आता दोघांमध्ये एक भयंकर युद्ध सुरू झाले.
पाच हजार वर्ष एक भयंकर युद्ध चालू राहिले, परंतु राक्षसांना पराभूत करता आले नाही. जेव्हा स्व देव स्वतःवर नियंत्रण ठेवू शकले नाहीत, तेव्हा त्यांनी संगीतकार गंधर्वाचे रूप धारण केले आणि एका वनात जाऊन वीणेवर श्रुतीस्वरात गाणी म्हणू लागले. त्यांच्या गाण्याने तिन्ही लोक मंत्रमुग्ध झाले. तो आवाज कैलासाचे स्वामी भगवान शंकर यांच्या कानापर्यंत पोहोचला. त्यांनी निकुंभ आणि पुष्पदंत यांना त्या संगीतकाराला आणण्याचा आदेश दिला. शिवाचे अनुयायी त्याला घेऊन आले. गंधर्वाच्या वेशात विष्णूने त्याला नमस्कार केला आणि त्याच्या आज्ञेनुसार वीणा वाजवली. हे ऐकून भगवान वृषभध्वज, माता पार्वती, गणेश, कार्तिकेय आणि इतर सर्व देव मंत्रमुग्ध झाले. शंकर प्रसन्न झाले आणि म्हणाले, वरदान मागा. त्यावर विष्णू म्हणाले, जर तुम्हाला वरदान द्यायचे असेल तर मधु आणि कैटभ नावाच्या राक्षसांचा नाश झाला पाहिजे. मला हे वरदान द्या. भगवान शिव हसले आणि म्हणाले, तर तुम्ही विष्णू आहात. या वेशात येथे येण्याची काय गरज होती? तुम्ही राक्षसांच्या भीतीने वेशात फिरत आहात का? विष्णू म्हणाला, आशुतोष, तुम्हाला खुश करण्यासाठी मला हे सर्व करावे लागले. आता तुम्ही लवकर उपाय शोधला पाहिजे, जेणेकरून राक्षस काहीही करू शकणार नाहीत. हे केशव, कृपया भगवान गणेशाची पूजा करा आणि ब्रजमध्ये युद्धाला जा. तो त्यांच्या भ्रामक शक्तीने त्यांना गोंधळात टाकेल आणि त्यांना आपल्या नियंत्रणाखाली आणेल. शिव आनंदी मनस्थितीत म्हणाले, रामनाथ, जर तुम्हाला राक्षसावर विजय मिळवायचा असेल तर भगवान गणेशाला प्रसन्न करा. फक्त तोच आपल्या जादूने राक्षसांना मोहित करून तुमच्या नियंत्रणाखाली आणू शकतो. त्यावर विष्णू म्हणाले, पार्वतीनाथ, त्यांना प्रसन्न करण्याची पद्धत मला सांगा. त्या पद्धतीशिवाय पूजा यशस्वी होत नाही. भक्तांनो, शिवजींनी गणेशाची पूजा पद्धती विष्णूला सांगितली. गणेशजीच्या आशीर्वादामुळे मधु कैटभ वध झाला. शिवजींनी त्यांना षोडशोपचाराने गणेशाची पूजा करण्याची पद्धत सांगितली. त्यानंतर भगवान विष्णूने शंभर दिव्य वर्ष गणेशाची पूजा केली. त्यांच्या कठोर तपश्चर्येने प्रसन्न होऊन गजवदन प्रकट झाले. ते म्हणाले, मी तुमच्या तपश्चर्येने प्रसन्न झालो आहे. मला सांगा, तुम्हाला काय हवे आहे? विष्णू म्हणाले, मधु कैटभ नावाचे राक्षस खूप शक्तिशाली आहेत. ते माझ्या जंगलात येत नाहीत, म्हणून हे पार्वतीपुत्र, कृपया त्यांना मारण्याचा मार्ग शोधा. त्यावर श्री गणेशजी म्हणाले, वैकुंठनाथ, जर तुम्ही आधी माझी पूजा केली असती तर आतापर्यंत राक्षसाचा पराभव झाला असता. त्यावर विष्णू म्हणाले, गणेश्वर, मला तुमच्या शक्तीची जाणीव नव्हती. आता असे करा ज्यामुळे मी त्या राक्षसांना मारण्यात यशस्वी होऊ शकेन. हे नाथ, यासोबतच हे विघ्नहरण, तुमच्या अनन्य आणि दुर्मिळ भक्तीने मला आशीर्वाद द्या.
भगवान विष्णूंची प्रार्थना ऐकून गणेश्वर म्हणाले, हे घडले रामनाथ, लवकरच तुमच्या हातून ते दोन्ही राक्षस मारले जातील. त्यामुळे चतुर्थ नादाचे भय दूर होईल आणि तुम्हाला मोठी कीर्तीही मिळेल. हे विष्णू, आता तुमच्या कामात कोणताही अडथळा येणार नाही. हे वरदान दिल्यानंतर भगवान गणेश अदृश्य झाले आणि भगवान त्रिलोकीनाथ आपल्या जागी परतले, जिथे त्यांनी दोन्ही राक्षसांना युद्धासाठी सज्ज असल्याचे पाहिले. त्रिलोकीनाथांना तिथे येताना पाहून ते त्यांच्याकडे धावले आणि म्हणाले, तू युद्धभूमीतून पळून गेलेला मोठा भित्रा आहेस. विष्णू हसले आणि युद्धानंतर त्याने मधुकैटभ यांना ठार मारले. ज्या ठिकाणी तो गणेशाची पूजा करत असे ते सिद्ध क्षेत्र म्हणून प्रसिद्ध झाले. मित्रांनो, या अद्भुत कथेतून आपण पाहिलं की श्री गणेश अहंकार कसा नष्ट करतात आणि आपल्या भक्तासाठी नेहमीच कसे तत्पर धावून येतात. ही कथा फक्त एक कथा नाही, तर आपल्या जीवनाला मोठा संदेश देते. अहंकाराने काही मिळत नाही, पण नम्रतेने सर्व काही मिळतं. म्हणूनच मित्रांनो, नेहमी गणपती बाप्पाच्या चरणी भक्तिभावाने राहा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करा, आपल्या मित्रासोबत शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा आजच्या कथेतून तुम्ही काय शिकलात. तर मित्रांनो, आजची ही पवित्र कथा येथेच थांबूया. पुढील भागात आपण भेटू गणेश पुराण ग्रंथातील प्रथम खंडातील अध्याय चौथा, जो आणखी रोचक आणि शिक्षाप्रद असेल. तोपर्यंत एकच जयघोष, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.